मसाला पापड आवडतो तर सगळ्यांनाच आणि बनवता सुद्धा सगळ्यांना येतो, कारण त्यात वेगळं असं काही नसतं. पण पापड तळताना मात्र तो वाकडा झाला की मग करायचं काय हे समजत नाही. म्हणूनच आज आपण मसाला पापडसाठी पापड न दुमडता तो कसा तळायचा ते बघणार आहोत. एवढंच नाही तर मसाला पापडाचे असे दोन प्रकार करतोय, एक हॉटेलसारखा आणि दुसरा त्याला गावरान टच दिलेला. दोन्ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार आहेत, अगदी सोप्या आहेत. चला करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण सगळ्यांच्या आवडीचा मस्त चटपटीत मसाला पापड कसा करायचा ते बघणार आहोत. बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जातो त्यावेळी मसाला पापड हा न चुकता सगळेजण ऑर्डर करतात. अगदी स्टार्टरमध्ये दुसरं काही जरी नाही मागवायचं झालं तरी आपण म्हणतो की काही नको, ॲटलिस्ट मसाला पापड तरी मागवूयात. तर तोच मसाला पापड आपण घरच्या घरी कसा करायचा ते बघतोय. खरं तर सगळ्यांना रेसिपी बघूनच कळते की त्याच्यात काय काय घातलेलं असतं, पण मसाला पापड तळूनसुद्धा केला जातो, भाजूनसुद्धा केला जातो. तळलेला पापड अगदी चवीला छान लागतो. तर आपण पापड आज तळूनच वापरतोय, पण जर तुम्हाला तळायचं नसेल पण चव तशी हवी असेल तर काय करायचं यावर सुद्धा टीप दिली आहे. त्याचसोबत पापड तळताना तो वाकडा तिकडा होतो, तसं होऊ नये, कमी तेलामध्ये पापड अगदी सपाट कसा तळायचा यावर सुद्धा एक छोटीशी टिप सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथं मी तुम्हाला पापड मसाला पापडाचे दोन वेगवेगळे फ्लेवर्स दाखवणार आहे. एक अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो अगदी तसा आणि दुसरा थोडासा हटके फ्लेवरचा आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर मसाला पापड करण्यासाठी इथं मी बघा असे दोन मोठे पापड घेतलेले आहेत. तर कुठल्याही ब्रँडचे घ्या, कसेही पापड घ्या, घरी केलेले घ्या, पण थोडेसे मोठे पापड मसाले पापडाला आपण वापरतो. तर मसाला पापडचे पापड तळताना बऱ्याचदा काय होतं माहिती का, पापड तळायला गेलं की तो वाकडा होतो. तर पापड तळताना जर त्याला अशी प्रॉपर जागा मिळाली नाही किंवा जागा कमी असेल तर मग तो पटकन असा असा वेगळा आकार धरतो आणि मग त्याची गुंडाळी होते किंवा पापड वाकडा तिकडा होतो. पण मसाले पापडाला आपल्याला सरळ पापड पाहिजे असतो आणि त्यामुळं काय करायचं, कढई थोडीशी मोठी घ्यायची आणि त्याच्यामध्ये तेलाचं उंचीसुद्धा आपल्याला भरपूर ठेवायची असते. मग आता एवढं सगळं तेल फक्त पापड तळायला वापरणं म्हणजे मला पटत नाही, त्यामुळं मी जनरली काय करते, मी असा पसरट पॅन घेते आणि त्याच्यामध्ये तेल घालते. पसरट पॅन असल्यामुळं तेलाची उंची साधारण एक दीड इंच असली तरीसुद्धा खूप जास्त तेल जात नाही. पण जर खोलगट कढई घेतली तर खूप तेल घातल्यानंतर मग ते पापडाच्या साईजचं उंचीपर्यंत येतं. त्यामुळे शक्यतो असा पसरट पॅन घ्यायचा आणि त्याच्यावर साधारण इंचभर उंची येईल एवढं तेल घालायचं आणि मग त्याच्यामध्ये पापड तळायचा. तर तेल आपलं गरम झालंय, यामध्ये हा पापड टाकायचा आणि याला ना असं फिरवून भाजून घ्यायचं. गॅस आपल्याला कमी करायचा आहे, कारण जर खूप जास्त तेल तापलं ना तरीसुद्धा पापड पटकन वाकडा होतो आणि जळून जातो.
तर हे बघा, एका बाजूने भाजला की लगेच उलटून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने पण तळून घेऊ. तर शक्यतो असा पसरट पॅन घ्यायचा, म्हणजे मग पापड अगदी सपाट तळला जातो. तर आपला पापड तळून झालाय, चांगलं निथळून घ्यायचं. आता ताटामध्ये याला असं सरळच ठेवूयात. तर मी आज तुम्हाला दोन प्रकारचे मसाले पापड करून दाखवणार आहे, दोन वेगळ्या फ्लेवरचे. दुसरा पापडसुद्धा तळायला टाकू. आता लगेच उलटून दुसरी बाजूसुद्धा तळून घ्यायची. तर हे बघा, लगेच छान असा पापड तळून झाला, कुठेही वाकडा तिकडा झाला नाही. गॅस बंद करूयात. तुम्हाला जेवढे तळायचे तेवढे तळून घ्या. मी इथं दोनच करून दाखवणार आहे. चांगला निथळून घ्यायचा. तर हे बघा, अगदी मस्त सपाट असा आपला पापड तळून झालाय. आता इथं मी पापड तळून घेतलेले, तळून घेतलेला मसाला पापड अजून छान लागतो. पण जर तुम्हाला न तळताच पापड वापरायचा आहे तर काय करायचं, तर पापडाला तेल पुसून घ्यायचं, कच्च्या पापडाला दोन्ही बाजूला तेल पुसून घ्यायचं आणि मग आपण जसं गॅसवर भाजतो तसा पापड भाजा. पण गॅसवर भाजल्यावर जर वाकडा होत असेल तर सरळ असा पसरट पॅन गरम करा, त्याच्यावर तो पापड टाकायचा आणि कपड्याने दाबून शेकून घ्यायचा एकदम मंद आचेवर. एका बाजूने शेकला की परत उलटायचा, दुसऱ्या बाजूने पण शेकायचा. त्याला आपण तेल लावलेलं असतं त्यामुळे तो पापड व्यवस्थित सगळीकडनं भाजला जातो आणि खूप जास्त कोरडा होत नाही आणि चवसुद्धा तळलेल्या पापडाच्या बऱ्यापैकी सिमिलरच जाते. तर आपण आता पापड तळून घेतलेले आहेत, यापासून दोन वेगवेगळ्या प्रकारचे मसाला पापड करून घेऊ. तर आपले पापड तळून झालेत. पहिल्यांदा आपण हॉटेलमध्ये मिळतो तो बेसिक क्लासिक मसाला पापड कसा करायचा ते बघू. तर पहिल्यांदा याच्यावर कांदा घालायचा आहे. सगळ्यांनाच माहिती आहे, खाताना अगदी सगळ्या गोष्टी समोर असतात की काय काय घातलं जातं, पण आता दाखवायला तर लागणारच आहे. तरीसुद्धा माझ्याकडनं एक छोटीशी टीप. तर आपण कांदा याच्यावर टाकला. बऱ्याचदा टोमॅटोच्या रसामुळं पापड अगदी लगेच मऊ होतो. तर टोमॅटो चिरताना त्याच्या बिया आणि रस काढायचा आणि मग तो चिरायचा, म्हणजे मग पापड असा लगेच असा ओलसर होणार नाही. तर टोमॅटोचे बारीक चिरलेला टोमॅटो घातलाय. तर हे सगळे पदार्थ जे आहेत जिन्नस तुम्हाला जसे आवडतात तसे कमी जास्त करू शकता. कितीही कमी घाला जास्त घाला आपल्यावर आहे. आता यावर आपल्याला मिरची पावडर घालायची. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे काळं मीठ, अगदी दोन चिमूट, खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर पापड खारट होतो, कारण पापडामध्ये पण ऑलरेडी मीठ असतं. त्यानंतर थोडासा चाट मसाला घालायचा. मी परत थोडीशी मिरची पावडर घालते, बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा आणि जास्त जो पापडावर असतो तो इन्ग्रेडियंट म्हणजे बारीक शेव. तर हे बघा, आपला मस्त हॉटेलमध्ये मिळतो तसा मसाला पापड तयार झालाय. आवडत असेल तर आयत्या वेळी याच्यावर लिंबाचा रस पिळून मग खाऊ शकता. हा क्लासिक मसाला पापड झाला. आता आपण मस्त हटके गावरान फ्लेवरचा मसाला पापड करतोय. तर त्यासाठी इथं मी दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला घेतलाय. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल.
तर एक दोन ते एक चमचाभर तेल पुरेसं होईल किंवा दोन चमचे बास होईल. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे तेल या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. आपण चपातीसोबत खातो ना, अगदी तसंच याला मिश्रण याचं करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण दुसरा तळलेला पापड घेतला आहे, त्याच्यावर हे मिश्रण टाकायचं. एक छोटा चमचा भरून मिश्रण टाकलं आहे, ते या पापडाला असं लावून घ्यायचं. तुम्हाला जितकं तिखट आवडतं ना तितकं हे मिश्रण लावून घ्या. मी अजून थोडंसं लावतीये. आता हा मी कांदा लसूण मे मसाला घेतला आहे. तुमच्याकडचा जो मसाला तुम्ही चपातीसोबत तेल टाकून खायला वापरता ना तो घेतला तरी चालेल, किंवा तुम्ही मिरची पावडर जरी घेतली ना आणि तेलामध्ये कालवून तरी पण खूप छान लागेल. तर हे बघा, सगळीकडे मी याला हा मसाला लावून घेतला आहे, तेलाचं आणि मसाल्याचं मिश्रण लावलं आहे. आता यानंतर अगदी सेम तेच कांदा घालायचा. फक्त याच्यामध्ये ना तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण शक्यतो चाट मसाला घालू नका, कारण चाट मसाला शक्यतो असं कांदा लसूण मसाल्यासोबत जात नाही बरोबर, पण तुम्हाला आवडत असेल तर जरूर घालू शकता. त्यानंतर मी टोमॅटो घालतीये, काळं मीठ अगदी दोन चिमूट, कारण मसाल्यामध्ये मीठ आहे, पापडामध्ये मीठ आहे, त्यामुळं लाल मिरचीची पावडर, मसाला घातल्यावर मिरची पावडर थोडीशी बेताने घाला आणि बारीक शेव. छान आहे ना ही रेसिपी, म्हणजे असं कुठलं कधी काय टाकायचं असं काही फिक्स नाही आहे, जे आवडतं ते याच्यामध्ये आयत्या वेळी ॲड करू शकता. कोथिंबीर घातली आहे आणि आपला हा गावरान स्टाईल, थोडासा गावरान टच दिलेला दुसऱ्या प्रकारचा मसाला पापड तयार झाला. तर हा गावरान स्टाईल मसाला पापड तयार झाला. त्याचसोबत इकडे आपण मगाशी तयार केलेला हा क्लासिक म्हणजे जो हॉटेलमध्ये मिळतो, आपण नेहमी खातो, तो मसाला पापड तयार झाला. अशा प्रकारे आपण दोन प्रकारे मसाला पापड कसं करायचं ते बघितले. तसं तर आपण खूप वेगळे फ्लेवर्स यामध्ये घालू शकतो, कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे असा पदार्थ आहे हा, कसंही काहीही जसं वाटेल ते टाका, मस्त मसाला पापड तयार होतो. तर करून बघा ही रेसिपी. रेसिपी करायला तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, फक्त काही माझ्या टिप्स शेअर केल्या आणि मला कमेंट्समध्ये सांगा की या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.